तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 7 जून, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज 6 जूनपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जे आहे वाढलेला आहे आणि उद्या 7 जून रोजीसुद्धा आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर उद्या 7 जून रोजी आपल्याला जे आहे सकाळच्याला जे आहे काही भागामध्ये सकाळच्याला अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आपल्याला सकाळच्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे दुपारनंतर, तर दुपारनंतर जे आपल्याला पुणे, दौंड, जेजुरी, बारामती, सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर, नाशिक, पुणे तर या भागामध्ये जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता जे आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. तर या भागामध्ये आपल्याला काही भागामध्ये अतिवृष्टी शक्यतासुद्धा आपल्याला या भागामध्ये या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच अहमदनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड या भागामध्ये सुद्धा जे आहे आज उद्याच्याला सायंकाळच्या सुमारामध्ये तसेच रात्रीपर्यंत जे आहे जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये जे आपल्याला पाणीच पाणी होणार आहे. आज इतका असा पाऊस जे आपल्याला उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.